नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, धनुराशीचं 15 ते 30 जून दरम्यानचं संपूर्ण राशी भविष्य. किती धनुराशीने आता संघर्ष केला असेल, परंतु आता उलटफेर होणार आहे. काही गोष्टी नक्की बदलणार आहेत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची धनु राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, धनुराशी एक आशेचा किरण, ज्ञानाची ज्योत आणि स्वातंत्र्याची अखंड ओढ, पण हे सर्व जगायला लागतं अंतर्मनाशी प्रामाणिक राहणं. 15 जूनपासून गुरुग्रहाच्या अनुकूल दृष्टीमुळे तुमच्या जीवनात नवीन वाटा उघडण्यास सुरुवात होईल. गेल्या काही आठवड्यापासून जे अडथळे होते ते मनात जास्त होते परिस्थितीपेक्षा, पण आता हळूहळू विचार स्पष्ट होतील आणि तुम्ही स्वतःला एक नवीन मानसिक उंचीवर अनुभवाल. करिअरच्या दृष्टीने हा काळ मोठा निर्णय घेण्यास योग्य आहे. नवीन जॉब, पोस्टिंग बदल किंवा एखाद्या मोठ्या प्लॅनसाठी अप्लाय करण्यासाठी योग्य वेळ आहे. काही धनुराशीच्या लोकांसाठी शिक्षण, परदेशात जाण्याचे योग निर्माण होत आहेत. आर्थिक दृष्टिकोनातून हा काळ थोडा समजूतदारपणे पार पाडण्यासाठी आहे. खर्च वाढू शकतो, पण त्यामागे भविष्यातील यश लपलेलं आहे. नात्यांच्या बाबतीत या काळात तुम्हाला कोणीतरी खास व्यक्ती समजून घेण्याचा प्रयत्न करेल, पण त्यासाठी तुम्हाला तुमचं मन खुलं ठेवावं लागेल. विवाहितांसाठी एकमेकांना पुन्हा समजून घेण्याचा योग आहे. नवे निर्णय घेण्याचा योग्य काळ आहे. विशेषतः कुटुंब वाढवण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा होऊ शकते. आरोग्याच्या बाबतीत कमरेच्या आणि पाठीच्या दुखण्याकडे लक्ष द्या. दिवसभरात कमीत कमी 10 ते 15 मिनिटं तरी फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे. रोज सकाळी ओम गुरवे नमः या मंत्राचा जप 11 वेळेस तरी करा. पिवळ्या फळांचे, पिवळ्या वस्त्राचे दान गरजू व्यक्तीला केलं तर गुरुग्रह मजबूत होईल, बलवान होईल. धनुराशीचा माणूस जगात फिरतो, पण आता वेळ आहे स्वतःच्या अंतरंगात डोकावण्याची, कारण या काळात तुमच्या खऱ्या अर्थाने धर्म, आत्मा आणि ध्येय याचं जागरण होणार आहे. पैसा जपून वापरा. खर्च जास्त होईल, पण पैसा येईल. पगार वाढ होईल, पैसा भरपूर येईल, पण खर्चसुद्धा तेवढा होणार आहे. म्हणून पैसा फक्त जपून वापरा, आरोग्याची काळजी घ्या. बाकी सर्व काही, सगळं काही तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात व्यवस्थित सुरळीत सुरू राहणार आहे. सगळं काही तुमच्या मनासारखं होणार आहे. हे होतं धनुराशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.